नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज आपण भाजे लेणी या लेणीचा ट्रेकिंग करणार आहे मित्रांनो. मित्रांनो, भाजे लेणी ही इसवी सन पूर्व एक हजार ते पहिल्या किंवा दुसऱ्या शतकात खोदली असावी मित्रांनो. ही लेणी अतिशय सुंदर आणि संपूर्ण एक संघ कातळात कोर कोरलेली आहे मित्रांनो. या लेणीमध्ये तीन टप्प्यात लेणी विभागली आहे मित्रांनो. पहिल्या टप्प्यात चैत्यगृह आहे मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यात स्तूप आहे मित्रांनो आणि तिसऱ्या टप्प्यात विहार आहे. असं तीन टप्प्यात हे लेणं कोरले गेलं आहे मित्रांनो. या मावळच्या खोऱ्यामध्ये भाजे गावा नजदीक हे लेणं आहे मित्रांनो. हे लेणं बौद्धकालीन असावं. सध्या या लेण्याचा संपूर्ण अधिकार पुरातत्व विभाग भारत सरकारकडे आहे मित्रांनो. तरी चला पाहूया आपण भाजे केव. मळवलीपासून दोन ते अडीच किलोमीटर अंतरावर अंतरावर भाजे धबधबा आहे मित्रांनो. आणि या भाजे धबधब्यापासूनच लगतच लगेच इथं भाजे लेणीच्या पायरी मार्ग आहे मित्रांनो. पायरी मार्ग सुरुवात करण्या अगोदर भारत सरकारने या लेणी समूहाचा एक फलक लावला आहे मित्र. या भारतीय पुरातत्व विभागाच्या नोटीस बोर्डनुसार आपण राही वर्तन करायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, अलीकडच्या काळात पुरातत्व विभागाने या लेणीचं पायऱ्यांचं आणि तसंच थोडंफार संवर्धन केल्याचं दिसून येतं मित्रांनो. नो पावसाळा असल्यामुळं या पायऱ्या चिकट झाल्यात मित्रांनो, त्यामुळं जरा जपून आणि चाला, कारण स्लिपरी झालेली आहे पूर्ण.
लेणीच्या पहिल्या टप्प्यात आल्यानंतर आपल्याला एक वॉटरफॉल दिसतो मित्रांनो. आणि वॉटरफॉलच्या पुढे आपला तिकीट हाऊस आहे मित्रांनो. इथं आपल्याला एक खेकडा दिसला मित्रांनो. त्याचा हा खेकड्याचा एक हात तुटलेला आहे मित्रांनो. बघा, तरी तो एक त्याचा मुख्य हात आहे, ते त्याने बघा कसा प्रतिरोध करतोय तो. तिकीट हाऊस जवळ भारतीय पुरातत्व विभागाने एक नोटीस बोर्ड लावला मित्रांनो. तो वाचूनच आपल्याला पुढे जायचं आहे.
हा हा.
या पायऱ्यांजवळच काठात अशा छोट्या छोट्या पायऱ्या होत्या मित्रांनो. नंतरच्या काळात हा पायरी मार्ग करण्यात आला मित्रांनो. ह्याच्या अगोदर जिथे जिथे अडचणीचा रस्ता होता तिथे कातरात अशा खोदलेल्या पायऱ्या होत्या मित्रांनो. पुरातत्व विभागाने हे भाजे लेणीसाठी एक गेट उभारलं आहे मित्रांनो. तसंच लेणीवर येणाऱ्या काही सूचनांचं पालन करायचं आहे मित्रांनो. त्या सूचना इथं दिल्यात. या सर्व गोष्टीचं पालन करूनच तुम्हाला लेणीत सोडले जाईल. दरवाजाच्या समोरच आपणास कोरीव कामात चैत्यगृहाची कमान दिसते मित्रांनो. भाजे लेणीची जी मुख्य चैत्यगृह आहे त्याची कमान नालाच्या आकाराची आहे मित्रांनो. वरचा भाग हा संपूर्ण लाकडामध्ये आहे मित्रांनो. हजारो वर्षापूर्वी बसवलेलं हे लाकूड अजूनही सुस्थितीत आहे. तसंच मित्रांनो, जो खालचा भाग आहे, हे खालचं जे चैत्यगृहाचे जे खांब आहेत हे सत्तावीस खांबावर हे चैत्यगृह उभं आहे. आणि मित्रांनो बरोबर म मधोमध स्तूप आहे मित्रांनो. स्तूप हा मित्रांनो स्तूप खांबाच्या बाहेरील बाजूस पूर्ण असा अंतर सोडलेलं आहे मित्रांनो, कारण की हा प्रदक्षिणा मार्ग असावा मित्रांनो.
चैत्यगृहाच्या डावीकडील बाहेर खांबावर अर्धवट मर्तिकेचं भग्नावस्थेतलं कोरीवकाम दिसतंय मित्रांनो. उजवीकडील खांब हा वरतूनच तुटलेला भग्नावस्थेत दिसतोय मित्रांनो, त्यामुळं कुठलेही नक्षीकाम वगैरे नाही मित्रांनो. दरवाजाच्या समोरच आपणास कोरीव कामात चैत्यगृहाची कमान दिसते मित्रांनो. मित्रांनो, चैत्यगृहाच्या डाव्या बाजूस चैत्यविहार आहे मित्रांनो. हे चैत्यविहार दोन मजले आहे मित्रांनो आणि त्या चैत्यविहारच्या बाहेर नव्यानं पायरी मार्ग पुरातत्व विभागाने बनवला आहे मित्रांनो. हा मी तुम्हाला दाखवतोय. तसंच मित्रांनो, इथं काही म्हणजे चैत्यगृहाच्या वरच्या बाजूचा जो डोंगराचा काही भाग आहे, कडा आहे, तो तुटला आहे आणि मित्रांनो तो तुटलेला भाग खाली कोसळला आहे मित्रांनो. हा हा सुद्धा एक लेणीचाच भाग होता. एक कोरीव काम दिसतंय मित्रांनो तुम्हाला. तसंच वरच्या मजल्याच्या खाली पुन्हा आपणास एक छोटं चैत्यविहार आहे मित्रांनो. ह्या चैत्यविहाराच्या विहाराच्या बाहेर आपण आहोत, आत जाऊया. त्या चैत्य विहारात एकूण चार खोल्या आहेत मित्रांनो आणि आता त्या चार खोल्यांमध्ये प्रकाश येण्यासाठी एक झरोका आहे मित्रांनो. तर हे तुम्हाला चैत्यविहाराची आतली रचना दाखवतोय मित्रांनो. आतमध्ये एक छोटीशी अडीच ते तीन फुटाची जागा आणि एक कट्टा आहे मित्रांनो. आणि हे संपूर्ण जे काम आहे ते पूर्ण एक संघ दगडात कोरलेलं आहे मित्रांनो. आणि ह्या कोरीव कामात यांनी वरच्या बाजूस बघा कशी कमानपट्टी दिलेली आहे, ती सुद्धा पूर्ण कोरीव आहे. आणि हे संपूर्ण काम जे आहे ते एक संघ दगडामध्ये आहे मित्रांनो. डावीकडील चैत्यविहाराच्या खालच्या भागात एक पाण्याचं कडील भागात वरच्या बाजूस दोन असे छोटं को खोदकाम केल्याचं दिसतंय मित्रांनो. आणि त्याच्याच खाली पुन्हा एक छोटंसं चैत्यविहार आहे मित्रांनो. आणि ह्या चैत्यविहारात पाव संपूर्ण पावसामध्ये पाणी गळतंय मित्रांनो. हजारो वर्षापूर्वी बनवलेलं हे चैत्यविहार पाऊस ऊन, वारा, पाऊस यांच्यामध्ये काही गोष्टी संपुष्टात येत चालल्यात मित्रांनो. ह्या चैत्यविहारात मी तुम्हाला दाखवतो. बाहेरच्या टप्प्यामध्ये थोडंसं छायाचित्र दाखवण्याचा प्रयत्न दिसतो मित्रांनो, पण ते काय आहे सांगू शकत नाही मित्रांनो. तसंच पहिल्या टप्प्यातली कमानपट्टी बघा मित्रांनो, ही कम कमानपट्टीचा सुद्धा काही भाग तुटलेला आहे. तसंच आतमध्ये तीन आतमध्ये एक मुख्य खोली आहे, त्या खोलीच्या आतमध्ये पुन्हा काही छोट्या छोट्या खोल्या आहेत मित्रांनो. आतमध्ये प्रकाश नाही. हे छोट्या छोट्या ज्या विहारच्या खोल्या आहेत मित्रांनो, हे त्या काळात बौद्ध भिक्षुकांच्या राहण्याची व्यवस्था लिखाणात आहे मित्रांनो. डाव्या बाजूकडील विहाराच्या तिसऱ्या टप्प्यात आपण चाललोय मित्रांनो. या तिसऱ्या टप्प्यात बघा तुम्हाला दाखवतोय, दोन एक दरवाजा आणि दोन झरोके आहे मित्रांनो. आणि आतमध्ये चैत्यविहार आहे आणि पुन्हा त्यामध्ये छोट्या छोट्या अशा सहा खोल्या आहेत मित्रांनो. दोन्ही बाजूस तीन तीन अशा सहा खोल्या आहेत. समोरची भिंत एकदम अशी म्हणजे सरळ. आणि मित्रांनो ह्या खोल्यामध्ये आता सध्या अंधार असल्यामुळं आपण जास्त काय टिपू शकत नाही मित्रांनो. हे पहा, पाच खोल्या पूर्ण आहेत आणि सहावी खोली जी बनवण्याची जी होती ती अर्धवट राहिली असावी, कारण की जर एक संघ पद्धतीने पाहिलं तर इकडे तीन दरवाजे आणि सेम दुसरीकडे सुद्धा तीन दरवाजे असं बा असं कोरीव काम आहे. तरी हे मित्रांनो हे बघा, इकडे तीन आणि इकडे तीन, त्यातली एक खोली नाही आहे मित्रांनो, पाचच खोल्या आहेत. अनावधानाने मी सहा बोललो, पण ती सहावी खोली नाही मित्रांनो. फक्त स समोरून दरवाजा दिसतो आणि आतमध्ये कोरीव काम अर्धवटच आहे, खोली वगैरे काही नाही आहे मित्रांनो. या चैत्यविहाराच्या चौथ्या टप्प्यात पहा, पूर्ण असं मोकळं आहे सगळं मित्रांनो. आणि त्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये तेही चैत्यगृह म्हणजे गुफा ह्या पद्धतीने आहे. पण मित्रांनो हे संपूर्ण कोरीव आहे आणि ही जी शिळा पडली आहे मित्रांनो, या शिळा हा जो चैत्यगृहाचा काही भाग एव्हा इथं तुटलेला दिसतोय मित्रांनो. हा तुटलेला भाग खाली कोसळला आहे मित्रांनो. हजारो वर्षापूर्वी कोरलेली ही लेणी आज पर्यंत हे लेणी टिकून आहेत, पण ऊन वारा पाऊस या इथं पाऊस जास्त असल्यामुळे काही दगड भंगून खाली पडले आहेत मित्रांनो. डावीकडील शेवटच्या टप्प्यात एक पाण्याचा हौद आहे आणि हा पाण्याचा हौद खूपच म्हणजे खोल वाटतो. आणि मित्रांनो ह्या पाण्याच्या हौदावर एक शिळा म्हणजे या लेणीचा काही भाग तुटून खाली कोसळला मित्रांनो. आणि हा पाण्यातही जा जाऊ शकतो काही वर्षानंतर किंवा तसं सांगू शकत नाही मित्रांनो. तसंच हे नंतरच्या काळात थोडं कॉन्क्रिटिंग करून तिथं पाण्याचा हौद असण्याची शक्यता आहे मित्रांनो, कारण की इथं कॉन्क्रीट आहे, त्यामुळे हे पाण्याचं टाकं वगैरे असणार आणि ते बंद केलं असावं पुरातत्व विभागाने. बाजूच्या चैत्यविहारामध्ये आपणास मित्रांनो काही खोल्या दिसत आहेत मित्रांनो. मित्रांनो सध्या पाऊस आणि तिथं घसरडे आहे मित्रांनो आणि बंद केले जायचं, त्यामुळे मित्रांनो आपण तिथं जाणार नाही आहे. हे मार्गाने आपण वरती जाणार आहोत, पाहूया जाता येते का. पायरी मार्गाच्या वरती दुसऱ्या टप्प्यामध्ये मित्रांनो काही चै चैत्य विहार आहे मित्रांनो, ते आपण पाहूया. मित्रांनो पाऊस आणि पाणी पडते मित्रांनो, ते जाऊया आपण. डावीकडील दुसऱ्या टप्प्यातील चैत्यविहार आपण पाहत आहोत मित्रांनो. मित्रांनो त्या चैत्य विहाराच्या बघा काही दरवाजाच्या ज्या कमानी आहे त्या काही भंग पावल्यात आणि मित्रांनो तसंच त्या चैत्यविहारात सुद्धा आज समोरच्या भागात तीन खोल्या आणि बाजूला तीन अशा सहा छोट्या खोल्या आहेत मित्रांनो. इथं जर बारकाईने पाहिलं तर प्रत्येक खोली खूपच छोटी आहे आणि त्या खोलीत एक असा म्हणजे एक टप्पा आणि एक असा खाली भाग असं दोन टप्पे खोलीची रचना आहे मित्रांनो.
डावीकडील दुसऱ्या टप्प्यात सुद्धा मित्रांनो चैत्यविहार आहे मित्रांनो. या चैत्यविहाराला सुद्धा एकूण सहा खोल्या आहेत मित्रांनो आणि बाहेर बाहेरच्या बाजूस एक खोली आहे. हे पूर्वी सुद्धा झरोक्याची जी पद्धत आहे ती पहा कशी दिसते. इथं सुद्धा हे काही खोल्या आहेत मित्रांनो. तर पाणी साठते मित्रांनो आणि ते पाणी वाहतंय मित्रांनो. आपण डावीकडील भाग पाहिला मित्रांनो. मित्रांनो आता आपण उजवीकडील भाग पाहणार आहोत. उजवीकडील भागा भागातील काही कोरीव काम आपल्या आपल्यास पाहावयास मिळते मिळते मित्रांनो. काही कोरीव काम ऊन वारा पावसाने भंग पावले आहेत मित्रांनो, ते पाहूया मित्रांनो. उजवीकडील चैत्यविहारामध्ये मित्रांनो ज्या चैत्यविहार ज्या खोल्या आहेत त्या खोल्याला प्रत्येक खोलीला एक कमान आहे मित्रांनो. आणि तसंच ही वरच्या बाजूस नक्षीकाम पट्टी आहे ती अतिशय सुरेख आहे मित्रांनो. मित्रांनो हे लेणं अखंड एक संघ काठात कोरलेलं आहे मित्रांनो. आणि येथील चैत्यविहाराच्या ज्या खोल्या आहेत त्या डावीकडील खोल्यांप्रमाणेच आहेत. कातळात खोदलेला जो झरोका आहे मित्रांनो हा दाखवतोय मित्रांनो तुम्हाला. उजवीकडील दुसऱ्या टप्प्यातला तुम्हाला दाखवतोय मित्रांनो. उजवीकडील चैत्यविहारामध्ये सुद्धा मित्रांनो काही खोल्या आहेत मित्रांनो. या खोल्या पाच खोल्या आहेत मित्रांनो. इकडे इकडची एका बाजूला दोन, समोर एक आणि दुसऱ्या बाजूला दोन. तर या खोल्या थोड्या मित्रांनो मोठ्या आहेत थोड्याशा, पण अंधार आहे, आपल्याला काही जास्त दाखवता येणार नाही.
दुसऱ्या टप्प्यातलं जे खोदकाम आहे ते काही अंशी तुटलेलं आहे मित्रांनो. म्हणजे येथे खोली होती मित्रांनो, पण तो वरचा भाग तुटला आहे. उजवीकडील भागात मित्रांनो छोटी छोटी अशी पाण्याची टाकी आहेत मित्रांनो. आणि हे पाणी पहा, दोन टाकी आहेत, त्याच्यातलं हे पाणी पिण्यायोग्य आहे, म्हणजे प्यायला वापरतात सध्या. मित्रांनो, या कात्रात खोदलेल्या पायऱ्या चढून आपण वरचा भाग पाहणार आहोत. या कात्रात खोदलेल्या काही पायऱ्या आहेत मित्रांनो. मित्रांनो, पावसाळा आहे, पावसाळा असल्यामुळं इथं खूप चिकट आहे. वरती एक विहार खोदकाम होतं मित्रांनो, ते सध्या बंद करण्यात आलं आहे मित्रांनो, कारण की इथला जो कड्याचा भाग आहे हा तुटलेला आहे. उजवीकडील दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा मित्रांनो चार खोल्या आहे मित्रांनो. आणि या खोल्यांच्या बाहेरील बाजूस एक हौद आहे मित्रांनो. हा हौद इतकं स्वच्छ पाणी आहे की मित्रांनो पहा, काही लोकांनी आहे ना त्याच्यामध्ये नाणी टाकली आहेत मित्रांनो, आणि ती स्पष्ट तो आपल्याला दिसत आहेत. इतकं पाणी शुद्ध आहे मित्रांनो. पहा, इतका पाऊस वा असताना सुद्धा ह्या हौदातील पाणी इतकं स्वच्छ आहे मित्रांनो. या दुसऱ्या टप्प्यात सुद्धा काही बांधकाम चा पुढचा भाग तुटलेल्या अवस्थेत आहे मित्रांनो. हे लेणं खूप अगोदरच्या काळात खोदलेलं असावं, कारण की याचा बराचसा भाग ऊन वारा पाऊस ह्या नैसर्गिक आपत्तीमुळं तुटलेला दिसून येतो मित्रांनो. तसंच या लेण्यावर एक वॉटरफॉल आहे मित्रांनो. ह्या अशा वाहत्या पाण्याच्या प्रादुर्भावामुळं हा लेणीचा काही भाग मित्रांनो तुटला आहे, कारण की जी पाण्याची व्यवस्था आहे ती नाही आहे. तुटून गेलेल्या भागावर पुरातत्व विभागाने एक छोटासा लेणी पाहण्यासाठी रस्ता बनवला मित्रांनो, कारण त्याशिवाय अलीकडे येऊ शकत नव्हतं, कारण की लेणीचा काही भाग पुढे आहे. मित्रांनो, जे लेणीवर येणारं पाणी आहे ते पाणी पुरातत्व विभागानं काही म्हणजे बांधकाम करून बाहेर फिरवलं मित्रांनो. पहा, हे बांधकामामुळं जो लेणीचा समोरचा भाग आहे त्यावर पाणी मित्रांनो. तसंच पुरातत्व विभागाने जे चैत्यगृह आहे ते जतन करण्यासाठी एक आता लोखंडी छप्पर तयार केलं आहे मित्रांनो. कारण हा आपल्या संस्कृतीचा जुना वारसा आहे मित्रांनो, हा जतन व्हावा हा एवढा एकच उद्देश आहे मित्रांनो. दुसऱ्या टप्प्यामध्ये एकूण चौदा स्तूप आहेत मित्रांनो. हे स्तूप मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे स्तूप असे एका लाईनीमध्ये मित्रांनो, काहींचा वरचा भाग भग्न पावला आहे मित्रांनो. आणि तसंच काही स्तूप ज सुस्थितीत आहेत. खंड कातळात जे स्तूप कोरलेत मित्रांनो, ते पहा, ते जो मूळचा जो दगड आहे आणि स्तूप यामध्ये अंतर आहे मित्रांनो. मित्रांनो, आतल्या भागात पाच स्तूप आणि बाहेरील भागात नऊ स्तूप असे एकूण चौदा स्तूप आहे मित्रांनो. आतल्या भागातील स्तूप हा स्तूप पूर्ण चांगल्या स्थितीत आहे मित्रांनो, कारण की आतील भागास ऊन वा पाऊस याची झळ नाही पोचली मित्रांनो. आणि तसंच प्रत्येक स्तूप हा वेगळ्या पद्धतीने बघा, हा पहिला स्तूप आहे, हा वरच्या भागास पूर्ण चिटकला आहे. दुसऱ्या स्तूपामध्ये मित्रांनो वरती चक्र आहे मित्रांनो आणि त्यापासून काही अंतर खाली स्तूप आहे. आणि तिसऱ्या भागात सुद्धा त्याच पद्धतीनं आहे. तसंच जे चौथा स्तूप आहे ते सुद्धा वेगळ्या पद्धतीने मित्रांनो. असं पाच स्तूप आतमध्ये आहे. बाहेरील भागातील स्तूपाची अवस्था ऊन वारा पाऊस ह्याच्यामुळे थोडी भंग पावली आहे मित्रांनो. स्तूपाचा एक भग्नावस्थेतील भाग बाहेर कोसळला मित्रांनो, तो दाखवतोय मी तुम्हाला. या दुसऱ्या टप्प्यातील हे स्तूप तुम्हाला दाखवतोय मित्रांनो. स्तूपाच्या पुढील काही भाग पावसामुळे भग्न झाला आहे मित्रांनो, म्हणजे मोठी चीर गेली मित्रांनो.
पुरातत्व विभागाने प पर्यटकांसाठी थोडी चालण्याची व्यवस्था केली आहे मित्रांनो. त्या टप्प्यात जाण्यासाठी मित्रांनो कातळाच्या कडेकडेने जावं लागते. मित्रांनो, लेणीचा जो तिसरा टप्पा आहे ना मित्रांनो, त्यातला काही भाग भग्न पावलाय वा कोसळलाय मित्रांनो. खाली हा जो कोसळलेला मोठा पाषाण आहे बरोबर, याच्या समोरच चैत्यगृहाचा एक भाग आहे मित्रांनो. तसंच मित्रांनो इथं खूप मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रादुर्भाव आहे मित्रांनो. हा वॉटरफॉल दिसतोय हा अगदी लेणीच्या नजदीक आहे मित्रांनो. म्हणजे असा पाण्याचा जास्त प्रादुर्भाव असल्यामुळं हे लेणं भग्नावस्थेत आहे सध्या मित्रांनो. टप्प्यामध्ये हे सहा खांब आणि बाजूस एक विहार खोदलेला आहे मित्रांनो खोली स्वरूपात. तसंच तिसऱ्या टप्प्याच्या छताला मग जे नाला अर्ध नालाकार असं कोरीव दगडामध्ये काम आहे मित्रांनो. तसंच त्याच्या ज्या डाव्या बाजूला जे कोरीव नक्षीकाम आहे ते दाखवतो मित्रांनो. तसंच फ्रंटच्या भागात वरच्या भागात काही मूर्ती कोरल्यात मित्रांनो. ह्या मूर्ती तुम्हाला मी कोरलेल्या दाखवतोय. पहा, तसंच मित्रांनो ज्या चैत्यगृहाच्या ज्या मुख्य भाग आहे त्या मुख्य भागावर काही अखंड कातळामध्ये मित्रांनो हजारो वर्षापूर्वी कोरलेलं हे नक्षीकाम. मित्रांनो हजारो वर्षापूर्वी खोदलेल्या या लेण्यातील जो देखावा आहे हा देखावा मित्रांनो पहा की एक रथ दाखवला मित्रांनो घोड्याचा, आणि तो रथ रथाच्या बरोबर खालच्या भागात एक दुसरं छायाचित्र दाखवलं मित्रांनो. तसंच दरवाजाच्या दुसऱ्या बाजूस हत्तीवर आरूढ झालेल्या मूर्ती आणि त्याही खाली छोट्या अशा छोट्या छोट्या ज्या नक्षीकामात काही दृश्य दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मित्रांनो. मित्रांनो इथे सुद्धा एक देखावा आहे मित्रांनो. त्या देखाव्यामध्ये सुद्धा काही मूर्ती कोरल्यात.
या अ, खोल्यांचं दरवाजा पुरातत्व विभागाने बंद केले मित्रांनो. अ, मित्रांनो, ह्या तिसऱ्या टप्प्यात एक छोटंसं चैत्य विहार आहे वरती आणि मित्रांनो खालच्या भागात अ, एक चैत्य विहाराची अ, खोली आहे मित्रांनो. अ, तिथे तुमच्याला भाग आहे मित्रांनो. तिसऱ्या टप्प्यात मित्रांनो विसापूर किल्ला आणि विसापूर किल्ल्यावरनं वाहणारं वॉटरफॉल स्वरूपातलं पाणी ते तुम्हाला दाखवतोय मित्रांनो. या भाजे लेणीवरनं विसापूर किल्ल्याचा काही भाग, विसापूर किल्ल्यावरनं येणारा एक अ, पाण्याचा मोठा अ, ओळ आहे, त्यावर तो वॉटरफॉल दिसतोय मित्रांनो. तसंच आपल्याला अ, पुढच्या भा बाजूस अ, ढगात हरवलेला लोहगड दिसतोय मित्रांनो. bhaje cave bhaje लेणी हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.